बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Shahapur NV वाहिनी न्युज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
गणपती बाप्पाच्या सजावटीतून लेक वाचवा देश वाचवा संदेश. शहापूर तालुक्यातील साडगाव येथील दिनेश पाचघरे आणि त्यांची 10 वर्षाची एकुलती एक लेक देवश्री हे दोघेही दरवर्षी आपल्या गणपती बाप्पाच्या सजावटीमधून सामाजिक विषयाला प्राधान्य देत असतात. गेल्या वर्षी या दोघांनी 5 ते 10 दिवस अहोरात्र मेहनत करत सुंदर असे चंद्रयान आपल्या गणपती बाप्पाच्या मखारामध्ये साकारले होते. यावर्षी देखील त्यांनी आपल्या घरातील गणपती बाप्पाच्या मखर सजावटीतून लेक वाचवा देश वाचवा अशा आशयाची सुंदर आणि मनमोहक चित्रे आपल्या मखारात साकारून समाजाला स्त्री जन्माचे महत्त्व पटवून देण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. देवश्री दिनेश पाचघरे हिने रेखाटलेली चित्रे इको फ्रेंडली मखार सजावटीतून लेक वाचवा देश वाचवा असा सामाजिक संदेश दिला आहे. यामध्ये चिमुकल्या देवश्रीने घरातच साध्या जाड कागदावर चित्रे रेखाटून ती आपल्या इको फ्रेंडली बाप्पाच्या सजावटीमध्ये लावली आहेत. तिचे वडील दिनेश आणि आई दीपाली यांनी देवश्रीला यासाठी मार्गदर्शन करून प्रोत्साहन दिले. चिमुकल्या देवश्रीने केलेली ही कलाकुसर पाहण्यासाठी परिसरातील गणेश भक्तांनी एकच गर्दी केली आहे.
कोकिळ कुहू कुहू बोलते, म्हणते गणराज आलं, माझं गणराज आलं.
गरुडावर बैसूनी माझ गणराज आलं, माझ गणराज आलं.